जय श्री कृष्णा, जय गोमाता. आपण पाहतोय की यशोदानंद गोशाळेमध्ये आपण वेळोवेळी वृक्षांची लागवड करतच असतो, परंतु आज पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आयुर्वेदिक खास जंगली वनस्पतींची लागवड आपण या ठिकाणी करण्याचे ठरवले आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की खास सर्वांना आवडणारे आयुर्वेदिक असे करवंदीच्या झाडेचं लागवड आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर
वरती हे वडाचं झाड देखील हे अगोदरच लावलेलं आहे आणि खूप छान प्रकारे हे आता फुटलेलं आपल्याला दिसतंय. ही आपली अशी स्वच्छ सुंदर अशी Yashodanand Goshala. त्या गोशाळेतील ह्या सर्व गोमाता कशा प्रकारे चारा खात आहेत, आनंदाने राहत आहेत हे आपण पाहू शकता. खूप छान प्रकारे ही आमची स्वच्छ सुंदर अशी ही आपली Yashodanand Goshala आहे. या गोशाळेमध्ये विविध प्रकारची आपण वृक्ष झाडे हे लावण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि आता ह्यावेळेस आपण आता काय करतोय तर विविध प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पती ज्या आहेत त्या आपण लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी आपल्याला आपले एक मित्र आहेत की जे की पुण्याचे आहेत आणि त्यांनी खास कोकणामधून विविध अशा प्रकारचे बिया जे आहेत ते आपल्याला ह्या ठिकाणी आयुर्वेदिक वनस्पतीच्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला पाठवून दिलेल्या आहेत आणि त्याचा आपण ह्या ठिकाणी लागण करणार आहोत. लवकरच आपल्याला ह्या ज्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत त्या सर्व आपल्याला ह्या आपल्या Yashodanand गोशाळेमध्ये पाहायला मिळतील. आपण पाहू शकता हे कशा प्रकारे आपली ही स्वच्छ सुंदर आणि आरोग्याला लाभणारी अशी ही वनस्पती आपण या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि खूप छान प्रकारे त्या वाढलेल्या आहेत. आपण गोमातेच्या संवर संवर्धनाबरोबर संरक्षणाबरोबरतीच त्यांच्या जे आहे त्यांच्या आरोग्यावरती देखील तितकीच काळजी करतो आणि त्याच्यासाठी खास पोषक वातावरण जर असेल कुठलं तर हे झाडांचं, आणि हेच आपण झाडं ह्या ठिकाणी लावण्याचं काम आपण करत आहोत, केलेलं आहे. खूप छान प्रकारे आपली ही Yashodanand Goshala आहे. आपल्या गोशाळेतील ही कबूतर आपण पाहू शकता की कशा प्रकारे मनमुरादपणे आनंदाने या ठिकाणी राहत आहेत. ही आपली Yashodanand Goshala आणि अशा या स्वच्छ सुंदर अशा गोशाळेस आपण नक्कीच एक वेळेस भेट द्यावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय गोमाता, जय श्री कृष्ण.